आपल्या सगळ्यांचं स्वागत. काल लोकसभेचा निकाल लागला आणि NDA आणि महायुतीचे उमेदवार सन्माननीय राणे साहेब हे 48,000 मतांनी लीडनी निवडून आले आणि आपल्या हक्काचा आणि विचाराचा खासदार हे रत्नागिरी सिंधुदुर्गच्या जनतेने काल निवडून दिला. आम्ही पहिल्या दिवसापासून हा आत्मविश्वास दाखवत होतो की ह्या मतदारसंघाचा पुढचा खासदार हा कमळ चिन्हाचाच असेल. त्याचं कारण असं आहे की इकडच्या मतदार जनतेने ठरवलं होतं की 10 वर्ष विनायक राऊतांसारखा निष्क्रिय खासदाराला आता बदलायचं आणि मोदीजींच्या बरोबर अगर खासदार आपल्याला पाठवायचं असेल तर आपल्याला सन्मान्य राणे साहेबांनाच मतदान करून मोदीजींना आपलं समर्थन दाखवायचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून मतदान झालेलं आहे. यासाठी मी ह्या मतदारसंघाच्या, ह्या जिल्ह्याच्या प्रत्येक मतदाराचं मी मनापासून सगळ्यांचा आभार मानतो की ज्या पद्धतीने मतदान झालं, ज्या पद्धतीने आकडे आले, सिंधुदुर्गच्या जनतेने राणे साहेबांनी गेली 40 वर्ष त्यांच्यासाठी केलेली सेवा, त्यांच्या अडीअडचणीसाठी ज्या पद्धतीने राणे साहेबांनी सगळं काय पणाला लावून सिंधुदुर्गची जनता ही माझ्यासाठी सर्वप्रथम हे स्वीकारून जे काय काम केलं त्याची पोचपावती काल मतदानाच्या माध्यमातून राणे साहेबांना दिलेली आहे, त्यांना आशीर्वाद दिलेला आहे. यासाठी मी देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब, आदरणीय अमित शहा साहेब, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्मान्य JP Naddaji, भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष सन्मान्य बावनकुळेजी, आमचे उपमुख्यमंत्री आमचे नेते सन्मान्य देवेंद्र फडणवीसजी आणि खास करून आमचे जिल्ह्याचे पालकमंत्री सन्मान्य रवी चव्हाण साहेब, ज्यांनी पालक कसा असावा आणि पक्षासाठी एक नेतृत्व काय करू शकतं ह्याचं उत्तम उदाहरण रवी चव्हाणजींनी या निवडणुकीच्या निमित्ताने आम्हाला दाखवून दिलेलं आहे. या सगळ्या जणांचं मी मनापासून आभार मानतोय. या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचे सगळेच कार्यकर्त्यांचं मी मनापासून आभार मानतोय की आमचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंतजींच्या नेतृत्वाखाली आपण सगळ्या जणांनी जे काय काम केलेलं आहे त्याचमुळे हा विजय शक्य झालेला आहे. मॅन ऑफ the match ज्याला आपण म्हणू ते सिंधुदुर्ग जिल्ह्याचे आमचे दीपक केसरकरजी आहेत. त्यांनी महायुतीचा धर्म तर पाळलाच, पण सिंधुदुर्ग आणि कोकणाच्या विकासासाठी राणे साहेबच गरजेचे आहेत हे जे सातत्याने ते पत्रकार परिषदेतून मांडत होते ते फक्त शब्दामध्ये न ठेवता कृतीतून दाखवण्याचं काम सन्माननीय केसरकरजींनी दाखवून दिलेलं आहे. यासाठी मनापासून मी त्यांचे आभार मानतो. अपेक्षा एवढीच आहे की जसं आदरणीय केसरकरजींनी काम केलं, महायुतीचा धर्म पाळला, तेच महायुतीच्या सगळ्याच कार्यकर्त्यांनी यापुढेही पाळावा अशी अपेक्षा या निमित्ताने मी व्यक्त करेन. राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आमचे अभिजित नाईकजी आणि त्यांचा पूर्ण पक्ष हा अतिशय ताकदीने आमच्याबरोबर या निवडणुकीमध्ये उभा होता. काही कटू अनुभवही या निवडणुकीच्या निमित्ताने आलेले आहेत, पण ते चर्चा पत्रकार परिषदेमध्ये न करता महायुतीच्या व्यासपीठावर आम्ही निश्चित पद्धतीने करू. पण महायुती यापुढे ताकदीने प्रत्येक निवडणुकीमध्ये अगर उतरायची असेल तर प्रत्येकाने महायुतीचा धर्म पाळणं गरजेचं आहे. उबाठा आणि महाविकास आघाडी आपला एकमेव शत्रू हे मानूनच मला असं वाटतं आपण काम केलं पाहिजे. कुठेही उबाठाला जर मदत होत असेल, महाविकास आघाडीला मदत होत असेल, तर महायुती साठी पुढच्या निवडणुका ताकद असतानाही अवघड जातील, हेही मी महायुतीच्या कार्यकर्त्यांना सांगेन. काही हिशोब यापुढे चुकते व्हायचे नाही, ते व्याजासकट करण्याची तयारी आमच्या सगळ्यांची आहे. त्याचबरोबर उबाठातले अदृश्य हातांचा पण मी मनापासून त्यांचे आभार मानतो.